नमस्कार. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना आणि भाजपाची 25 वर्षांची युती तुटली. मुख्यमंत्री पदाबाबत एकमत न झाल्याने उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर हातमिळवणी केली. त्यानंतर राज्यात महाविकास आघाडी सत्तास्थानी आली. मात्र एकनाथ शिंदे यांनी 40 आमदारांसह भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेत उभी फूट पडल्याने महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. परिणामी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. तेव्हापासून उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणातून भाजपाला सातत्यानं लक्ष्य केलं आहे. शिवसेनेच्या मुखपत्रातून भाजपावर अनेकदा टीका करण्यात आली. मात्र 5 वर्षांनंतर पहिल्यांदाच ठाकरे गटाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं आहे आणि त्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नक्षल प्रभावित गडचिरोली जिल्ह्याचा दौरा केला. यावेळी त्यांनी महत्त्वाकांक्षी प्रकल्पासह अनेक विकास कामांचं उद्घाटन केलं. गडचिरोली जिल्ह्यात लवकरच नवीन एअरपोर्ट होईल आणि त्याचबरोबर जलवाहतूक करता येईल का, त्यासाठीचे सर्वेक्षण सध्या सुरू आहे, अशी माहिती फडणवीसांनी दिली आहे. गडचिरोली जिल्ह्याचा पालकमंत्री व्हायला आवडेल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या गडचिरोली दौऱ्यानंतर शिवसेनेच्या मुखपत्रातून त्यांच्यावर स्तुतीसुमन उधळण्यात आली. अभिनंदन देवाभाऊ या शीर्षकाखाली ठाकरे गटाच्या मुखपत्रामध्ये आग्रहलेख लिहिण्यात आला. बीडमध्ये बंदुकीचे राज्य कायम असले तरी गडचिरोलीत संविधानाचे राज्य येत असेल तर मुख्यमंत्री फडणवीस हे कौतुकास पात्र आहेत, अशी स्तुतीसुमन देवेंद्र फडणवीस यांच्यावर उधळण्यात आली. त्याचबरोबर नक्षलवाद्यांचा जिल्हा याऐवजी गडचिरोलीला पोलाद सिटी ही नवी ओळख विद्यमान मुख्यमंत्री मिळवून देणार असतील तर त्यांचे स्वागत करायला हवे, असंही सामनाच्या संपादकीयमध्ये म्हटलं आहे.